नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण जनरल नॉलेजच्या प्रश्नोत्तरांविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कुठे आहे? A Kashi, B Ujjain, C Madurai, D Ramtek. योग्य उत्तर आहे डी रामटेक. मिहान हा महाप्रकल्प महाराष्ट्रात कोठे आकारास येत आहे? A Nagpur, B Chhatrapati Sambhajinagar, C Nashik, D Thane. योग्य उत्तर आहे ए नागपूर. विदर्भातील पंढरपूर म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? A Sevagram, B Dhapewada, C Kosari, D Ramtek. योग्य उत्तर आहे बी धापेवाडा. महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? A Bhimashankar Pune, B Grishneshwar Chhatrapati Sambhajinagar, C Parli Vaijnath, D Trimbakeshwar Nashik. योग्य उत्तर आहे डी त्र्यंबकेश्वर नाशिक. पावनधाम आश्रम कोणी स्थापन केला? A Tukdoji Maharaj, B Acharya Vinoba Bhave, C Sane Guruji, D Mahatma Gandhi. योग्य उत्तर आहे बी आचार्य विनोबा भावे. असोला मेंढा हा जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? A Mumbai, B Thane, C Buldhana, D Chandrapur. योग्य उत्तर आहे डी चंद्रपूर. केंद्राने वाघाचे अभयारण्य घोषित केलेले बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? A Bhandara, B Buldhana, C Wardha, D Amravati. योग्य उत्तर आहे सी वर्धा. विपश्यना केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? A Yeola, B Igatpuri, C Trimbak, D Niphad. योग्य उत्तर आहे बी इगतपुरी.
दारणा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? A Satara, B Kolhapur, C Nashik, D Thane. योग्य उत्तर आहे सी नाशिक. खालीलपैकी कोणते धरण पालखेड धरण समूहामध्ये समाविष्ट आहे? A Panshet, B Waghad, C Talwade, D Manjara. योग्य उत्तर आहे बी वाघाड. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.